नमस्कार मंडळी, मी सिद्धू dsp Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर सध्या आपण अ, नांदेड जिल्ह्यातील तालुक्यातील जे निळागावचं मंदिर आहे, महादेव मंदिर, तिथे आलेलो होतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये जवळपास अ, प्रत्येक दिवशीच या ठिकाणी अ, महाप्रसादाचं म्हणा किंवा Bhandara चं आयोजन केलं जातं. तर आज या ठिकाणी दोन क्विंटलची खिचडी आणि त्यासाठी लागणारी कढी बनवण्यात येणार होती. तर ही कढी कशा प्रकारे बनवली जाते आज आपण दादाकडून पाहणार आहोत. चला तर मग.
दमन खाली होता, खाली खाली.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, काय बनवतोय सध्या आपण?
कढी.
कढी बनवतोय. किती बनवताय ती?
ही एक क्विंटल, एक दोन क्विंटल खिचडीची.
दोन क्विंटल खिचडीसाठी आपण कढी बनवतोय सध्या.
हा. मोहरी टाकायलो.
मोहरी.
हा.
हा, हॅलो रे
जिरे, कढीपत्ता पाचशे ग्राम, लसण पेस्ट एक किलो,
एक किलो.
अद्रक घ्या, अद्रक एक किलो,
ते किती सरळ टाकायची हे योग्य पलीकडे सरळ.
छोटा पडायला इथे.
मिरची पाच किलो,
मिरची पाच किलो.
विकून जाय की भैया. दोघं दोघं तुम्ही हवा.
कोथिंबीर घ्या ना,
काय सांगा.
कोथिंबीर एक किलो, एक किलो,
कोथिंबीर एक किलो.
झालं सर, ठेवून द्या.
हळद.
दोनशे ग्राम, मीठ एक किलो,
हलवा हलवा.
खिचडीला पाणी गरम ठेवावं लागेल.
जमना योग्या खाली गरम होईल. पाणी टाका तिला. दोन झाल्या.
<laughs>
बस झालं.
तोंडावर येते का? बस झाला मग दाजी.
ते आता ते पीठ टाकून टाका, नंतर पाणी टाका कढीसाठी.
आता हे किती आहे दही आणि बेसन?
बेसन आहे दहा पंधरा किलो, दही आहे पन्नास किलो.
हम्म.
थोडं जवळ ठेवा लागेल. जवळ घ्या, कटू पाटील, जवळ घ्या त्याला.
दा एक मिनिट. हा हा हळू.
याला धुवून घ्या. टाकून टाका आता पाणी भरभर भरभर.
हम्म.
अरे अंगावर उडायले.
आणखी कॅन टाका लागते.
बस.
घे.
महादेव. नमस्कार, मी निळा येथून निवान ग्रुपचे अध्यक्ष व्यंकटी कदम, निळा, तालुका जिल्हा नांदेड. पाताळेश्वर मंदिरावर महाप्रसादाचे आयोजन केले आहे.
हे पाताळेश्वर महादेव मंदिर आहे, ते प्राचीन काळातलं फार मोठं आमच्यासाठी दैवत मानले जाते निळा गाववासियांसाठी. आमचं पहिलं मानले जाते की बाबा इथं गाव होतं, गाव होतं आमच्या आजोबाच्या यांच्या अगोदरचं दोन तीनशे वर्षापूर्वीचं. प आता नंतर आम्ही निळा, आम्ही जोगदंड मंडळी ती म्हणा की आम्ही निळ्या याच्यामध्ये गेलो, कदम म्हणजे आमच्या पाहुण्यासोबत गेलो, तिथं राहिलो, हे केलं. पण आमचं एक दैवत आहे, एवढं आ आजूबाजूच्या खेड्यातलं याला हे की नाही सर्वांना हे एक आमचं श्रद्धास्थान मानले जाते आम इथलं पाताळेश्वर. श्रावण मासामध्ये इथं दररोज आरती केल्या जाते, काकडा आरती म्हणजे बारा महिने काकडा आरती राहते. पण श्रावण मासामध्ये सगळे गावकरी मंडळी हे येतात, सर्व होतात. आरती साडेपाच वाजता आरती सुरू होती, नंतर Mahaprasad राहते, सकाळी द आपले फराळाची खिचडी हे होते आणि नंतर मग महाप्रसादाला बाराच्या नंतर सुरुवात होती. तिथं इथले आजूबाजूचेच न राहा न राहता नांदेडची एवढी पण नांदेड वसमत आजूबाजूच्या शहरामधली एक नाही फार मोठी गर्दी इथे व्हायला. उद्या जर सोमवार श्रावण महिन्यातला सोमवार पाहिला तर इथली गर्दी एक नाही, जशी आपण आत्ता बघतो की Mahaprasad आहे म्हणून, तर त्याच्या पलीकडे जाऊ नये की नाही याच्यापेक्षा जास्त गर्दी राहते श्रावण महिन्यातली. एवढं आमचं पाताळेश्वर महादेव मंदिराचं सगळं योगदान हे सगळं म्हणा सगळ्या गोष्टी.